सौरभचा नेहमीसारखा उत्साहात असलेला चेहरा आज वेगळाच दिसत होता. घरात आनंदाचे वातावरण होते, पण त्याच्या आईच्या आई-वडिलांच्या मनात एक वेगळीच कालवाकालव सुरू होती. कारण आज सौरभ आपल्या उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जाणार होता. आईच्या डोळ्यात अभिमान तर होताच, पण त्याचवेळी अनामिक काळजीही होती. एअरपोर्टवर जाण्याआधी घरात सगळे नातेवाईक जमले होते. प्रत्येक जण सौरभच्या यशासाठी शुभेच्छा देत होता. त्याचा बाबा सुनील काही न बोलता सगळं पाहत होता. "अरे, एवढ्या लांब जाऊन राहशील का रे? आईच्या आवाजात हलकासा कंप होता. "अगं आई, आजच्या जगात काहीतरी महत्त्वाचं राहिलंय का? रोज व्हिडिओ
कॉल करू आपण," सौरभ हसून म्हणाला. पण त्याला ठाऊक नव्हतं की काचेच्या स्क्रीनवर दिसणारा चेहरा आईच्या मनाला पुरेसा आधार देऊ शकणार नाही. सौरभच्या विमानाने टेकऑफ घेतला आणि आई-बाबा घरी परतले. घरात आता एक विचित्र शांतता पसरली होती. त्यांच्या खोलीत सगळं तसंच होतं. टेबलावर अजूनही त्याच्या पुस्तकांचा ढीग होता. भिंतीवर त्याने लावलेल्या छायाचित्रांनी त्याचं अस्तित्व जिवंत ठेवलं होतं, पण तो नव्हता. आईच्या सवयी जशाच्या तशा राहिल्या. रोज सकाळी तिनं त्याच्या खोलीत जाऊन पाहायचं, त्याच्या कपड्यांना हात लावायचा. पण आता संवाद केवळ फोनपुरताच राहिला होता. सुनीलही ऑफिसमधून आल्यावर टीव्हीसमोर गप्प बसायचा. आधी सौरभच्या अभ्यासाच्या गडबडीमुळे जेवताना होणाऱ्या चर्चा आता संपल्या होत्या. तिथे सौरभही नवीन जीवनशैलीला जुळवून घेत होता. नवीन मित्र, नवीन जागा, नवीन स्वप्न. पण काहीतरी अधुरं वाटायचं. विशेषतः जेव्हा तो आईला फोन करायचा आणि ती "खूप छान आहे सगळं, काळजी करू नको" असं म्हणून सांगायची, तेव्हा तिच्या आवाजातला हलकासा थरकाप त्याला जाणवायचा. दिवाळी जवळ आली आणि तिथल्या भारतीय मित्रांनी एकत्र मिळून सण साजरा करायचं ठरवलं. पण जेव्हा व्हिडिओ कॉलवर त्यानं घर पाहिलं आणि तेव्हा मनात हुरहूर दाटून आली. आई-बाबा नेहमीसारखे घर सजवत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कुठेतरी हरवला होता. "आई, पुढच्या वर्षी मी नक्की घरी येईन दिवाळीसाठी," सौरभ म्हणाला. आई फक्त हसली. आईला माहीत होतं, ही फक्त दिलासा देण्यासाठी दिलेली आश्वासनं आहेत. पण त्या हसण्यात प्रेम होतं, त्याग होता आणि अमर्याद सहनशक्ती. हळूहळू आई-वडीलही या नवीन परिस्थितीशी जुळवून घेत होते. घर रिकामं वाटायचं, पण त्यांच्या आठवणी मात्र भरून राहिल्या होत्या. सौरभही स्वतःला व्यस्त ठेवत होता. पण प्रत्येक रात्री झोपताना आईने आज काय खाल्लं असेल, हा विचार मनात यायचा. पण परदेशात जाऊन उच्च शिक्षण घ्यायची त्याची इच्छा पूर्ण झाली होती. आता त्याला मन घट्ट करायचं होतं शिक्षणासाठी. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.